Ganpati Bappa Ganpati Bappa.
Morya. Morya.
मंडळी, आज आम्ही जात आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पाहण्यासाठी, जे की महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे.
रामराम मंडळी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आज मी जात आहे नवी मुंबईवरून. हे आहे नवी मुंबई महानगरपालिका. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पाहण्याची खूप दिवसापासून इच्छा होती. तर मंडळी, गुगलवर लोकेशन टाकलं आणि पुढील प्रवासाला सुरुवात केली. जवळजवळ अडीच तासाचा प्रवास होता. मुंबईपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर तर ठाणेपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. मंडळी, आपल्याला जर लोकलने यायचं असेल तर ठाण्यापर्यंत लोकलनी आपण येऊ शकतो. त्यानंतर भिवंडीला टॅक्सी किंवा ऑटो किंवा बसने आपण येऊ शकतो. भिवंडीपासून पुढे maradepada या ठिकाणापर्यंत येण्यासाठी तुम्हाला टॅक्सी किंवा रिक्षाने येऊ शकतो. आम्ही अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. हे आहे maradepada गाव. फायनली आम्ही अडीच तासाचा प्रवास करून या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मंडळी, दुरूनच महाराजांच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणाला भेट देण्यासाठी आम्ही सर्वजण खूप उत्सुक होतो. येथे पोहोचेपर्यंत जवळजवळ दुपारचे दोन वाजलेत. तर मंडळी, भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील maradepada येथे आहे. हे छत्रपती महाराजांना समर्पित राज्यातील पहिले आणि भारतातील दुसरे मंदिर आहे. पहिले तेलंगणातील श्री शैलम येथे आहे. हे मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टने बांधलेले आहे. अगदी सुरुवातीलाच शिवशंकराची मूर्ती आपण पाहू शकतो. संपूर्ण मंदिराची रचना एखाद्या किल्ल्यासारखी दिसत आहे. जाड दगडी भिंती, त्याचबरोबर कोपऱ्यावर टेहाणी बुरुज दिसत आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला घोडदळ, पायदळ, त्याचबरोबर हत्तीदल असे पुतळे उभारलेले आहेत, जे की खूप आकर्षक वाटतात. हे भव्य असे प्रवेशद्वार पार करून आपण आतमध्ये आलेलो आहोत.
मी पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला तेव्हा मी अवाक झाले बरं का. हे फक्त मंदिर नाहीये, ते एखाद्या शाही दरबारात पाऊल ठेवल्यासारखे वाटते. मंदिरचा कोपरा ना कोपरा अगदी पाहण्यासारखा आहे बरं का. छत्रपती महाराजांची मूर्ती पाहिली आणि धन्य झाल्यासारखे वाटले. महाराजांची मूर्ती इतकी जिवंत आहे की ती फक्त एक मूर्ती आहे यावर विश्वासच बसत नाही. ते ज्या पद्धतीने बसले आहेत, अभिमानी, शांत आणि शक्तिशाली, ते जवळजवळ असे वाटते की शिवाजी महाराज स्वतः तिथे आहेत, खोल विचारात आहेत, त्यांच्या पुढील वाटचालीची योजना आखत आहेत. एका बाजूला आई तुळजाभवानी तर दुसऱ्या बाजूला मा जिजाबाई यांचे दर्शन आपण घेऊ शकतो. आसपासचा परिसर मी निहाळत होते. या ठिकाणी प्रवेश शुल्क नाहीये, पण तुम्ही देणगी देऊ शकता. मंडळी, दोन हजार सतरा मध्ये मंदिराची पायाभरणी करण्यात आली होती आणि मार्च दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करून बांधकाम सुरू झाले आणि दोन हजार पंचवीस मध्ये शिवजयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अधिकृतपणे हे उघडण्यात आले. अतिशय मनमोहक असा मंदिर परिसर. आणि बरं का मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली जीवनाची एक झलक या चित्रांद्वारे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मंडळी, महाराजांच्या काळामध्ये कुठल्या प्रकारची शस्त्रे वापरात होती याचं सुद्धा प्रदर्शन या ठिकाणी आहे. त्याचबरोबर एक छोटंसं संग्रहालय आहे ज्यामध्ये महाराजांची पुस्तके वगैरे ठेवलेली आहेत. तुम्ही ती विकतही घेऊ शकता. या प्रत्येक शस्त्रांची नावे या ठिकाणी लिहिलेली आहेत जी आपण वाचू शकतो. त्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडणार आहे. हे असे संग्रहालय आहे की या ठिकाणी मराठा काळातील खरी शस्त्रे आणि चिलखत कशा प्रकारची आहेत याचं आपल्याला ज्ञान मिळतं. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे क्षण या ठिकाणी भिंतीचित्रकाच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. कुठल्याही कोपऱ्यातून आपण मंदिर पाहिलं तरी मंदिराच्या सौंदर्यात कुठल्याच प्रकारची कमी वाटत नाही.
त्यानंतर आम्ही मंदिर आणि त्याच्या सभोवतालच्या परिसराचे तीनशे साठ अंश दर्शन पाहण्यासाठी बाहेरील भिंतीवर चढलो. तेथून येणारा वारा अगदी परिपूर्ण होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर प्रत्येक महाराष्ट्रीय, प्रत्येक भारतीय आणि वारसा आणि नेतृत्वाची मूल्ये हृदयात बाळगणाऱ्या प्रत्येकाने अवश्य भेट देण्यासारखे आहे. जर मंडळी रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून, गोंधळापासून जर तुम्हाला शांतताच्या ठिकाणी भेट द्यावीशी वाटत असेल तर हे ठिकाण अगदी योग्य आहे. त्याचबरोबर हे ठिकाण केवळ शांतीच देत नाहीये, तर तुमचे हृदय अभिमानाने, शक्तीने आणि उद्देशाने भरून टाकेल. तर मंडळी, भेटेन पुन्हा अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.